श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज रोजच्या जेवणामध्येच म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये मी पराठ्यांचा बेत केलेला होता. संध्याकाळची वेळ होती, काही सुचेनासे झाले होते की आज स्वयंपाकात काय बनवायचे. शेवटी ठरवलं आज पराठे आणि मस्त अशी आपण lal chutney बनवायची. lal chutney म्हणजेच मी मस्त बाजारात आता कैरी येत आहे, ताज्या ताज्या कैऱ्या, काही मिरची, अशी गोड आंबट अशी मी चटणी बनवलेली आहे. पराठ्यांचा बेत हा गरमागरम असल्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आपण नक्कीच करू शकतो, कारण संध्याकाळी सर्व घरी असतात तर आपण सर्वांना गरम गरम पराठे हे देऊ शकतो. आणि पराठे म्हटले म्हणजे गरम गरम रेसिपीज आहे, एक आपण इकडे केले आणि इकडे खाल्ले तरच त्याची चवही फार अप्रतिम होत असते. सर्वात आधी Harsha Chaudhari तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. पराठे बनवण्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही बघा, मी टमाटर घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, टमाटर मी व्यवस्थित कापून घेतलेला आहे. आपल्याला हे सर्व जिन्नस कापून घ्यायचे आहे आणि मगच हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एखाद्या वेळेस आपल्या घरामध्ये काही भाजी नसल्यास म्हणजे कसं आपण पराठे म्हटलं म्हणजे मेथी पराठे, पालक पराठे, पनीर पराठे या प्रकारे पराठे आपण बनवत असतो. पण मी काल शक्यतो माझ्या घरात काहीच नव्हतं, जे आहे त्यात मी पराठे हे केलेले होते. म्हणजेच मी त्यात एक आलू टाकलेला होता आणि कांदा आणि अद्रक आणि लसूण, मिरची या प्रकारेचा वापर करून हे पराठे बनवलेले होते. पण मैत्रिणींनो खूप छान झालेले होते, फार मऊसूद आणि नरम पराठे झालेले होते. ज्या प्रकारे तेल टाकून आपण हे शेकून घेतले तर ते अजूनच क्रिस्पी झालेले होते, म्हणजेच छान कुरकुरीत म्हटलं तरी चालेल. तुम्ही अजून जास्त प्रमाणात ते शेकून घेतले तरी चालेल, पण मी चटणीसोबत केले होते म्हणून मी जरा मीडियममध्येच ते शेकून घेतलेले होते. आता सर्व जिन्नस मी कापून झाले तर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खिसूनसुद्धा चालू शकतं, पण मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे एक जीव होतं आणि कणिकेमध्ये हे पूर्ण व्यवस्थित मिक्स होईल म्हणून मी हे व्यवस्थित बारीक करून घेतलं. पराठ्यांसाठी बघा मी दोन वाट्या कणिक घेतलेली आहे आणि एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. ज्वारीमध्ये मी तांदूळ घालून वाटत असते. आता आपल्याला पिठामध्ये बघा मी तिखट घेतलेला आहे दोन चमचे, ओवा, जिरं आणि धनापूड या प्रकारे मी सर्व यात टाकून घेतलेलं आहे. मीठ आपण यात चवीप्रमाणे घालायचं, थोडी हळद घालायची. सर्व टाकून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जे आपण वाटण केलेलं आहे ते देखील आपण कणकेमध्ये टाकून घ्यायचं आणि याचा मस्त गोळा करून घ्यायचा. कणिक आपण कणिक मळतो त्या प्रकारे आपण हे मळून घ्यायचं. थोडंसं सैलसर ठेवलं तरी चालेल, याच्यात तुम्ही भाकरीसुद्धा करू शकता किंवा पराठेसुद्धा करू शकता.
या प्रकारे कणकेचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हा दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचा, त्यानंतर पराठे बनवायला घ्यायचे. पराठे करण्यासाठी बघा मी एक असा गोळा घेतलेला आहे. आता आपण डो लाटून घेऊ. तुम्ही ओव्हल शेपमध्ये करा किंवा गोल करा. मी ओव्हल शेपमध्ये केलेला आहे. ओमला म्हणजेच माझ्या मुलाला ओव्हल शेप्स फार आवडतात पराठ्यांमध्ये, म्हणून मी ओव्हल शेप्सचा बनवलेला आहे. त्यात मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला तीळ आवडत असेल तुम्ही तीळ घालू शकता. तिळने सुद्धा छान अप्रतिम लागत असतात पराठे. तीळ वरच्या साईडने आपण टाकले तर. या प्रकारे पराठा छान प्रकारे लाटून झालेला आहे. आता आपण तव्यावरती खाली आधी तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर आपण पराठा व्यवस्थितरित्या शेकून घ्यायचा. गॅस तुम्ही मोठा केला तरी काही हरकत नाही. आपल्याला दोघं बाजूने पराठा व्यवस्थितरित्या शेकून घ्यायचा आहे. या प्रकारे बघा मी व्यवस्थित पराठा झालेला आहे आणि त्यावरती मी तेलसुद्धा घातलेलं आहे. आपण आता वरच्या बाजूने सुद्धा थोडं तेल यावरती टाकून घ्यायचं, जेणेकरून खालची बाजूसुद्धा ही व्यवस्थित शेकली जायला हवी. बघा या प्रकारे आपण मस्त चपचपीत तेलामध्ये हे पराठे बनवायचे, त्यामुळे खाण्यासुद्धा फार रुचकर वाटत असतात. तुम्ही तूप वापरलं तरी काही हरकत नाही, तुपामध्ये सुद्धा छान वाटतात, पण हे पराठे आपण तेलामध्येच केले तर बेटर असतात. या प्रकारे मस्त आपण पराठ्यांचा बेत आपला हा मस्त तयार होणार आहे. आणि मैत्रिणींनो, गोड आंबट जी चटणी केली होती मी ती सुद्धा फार अप्रतिम झालेली होती. तुम्हाला नक्कीच आवडेल, एखाद्या वेळेस तुम्ही नक्की करून बघा. या प्रकारे मी सर्व पराठे हे करून घेतलेले आहेत. म्हणजे ह्या एवढ्या कणकेमध्ये माझे सात ते आठ पराठे झालेले होते. या प्रकारे आपला पराठे पूर्णपणे तयार झालेले आहे. आता आपण चटणीकडे वळूया. बघा पराठे मस्त शेकून तयार होत आहेत. चटणीसाठी लागणारे साहित्य आपण अगोदर पाहूया. हे बघा मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, चपाटा, गूळ घ्यायचा, लसूण आणि कैरी. सर्वात आधी आपण ह्या मिरच्या भाजून घेणार आहोत. मी भाजलेल्या आहेत. आता भाजून झाल्यानंतर आपण ह्या मिरच्या आधी बारीक करून घ्यायचा मिक्सरमध्ये. सर्व जिन्नस एका एकदाच टाकायचं नाही, आधी आपण मिरची बारीक करून घ्यायची, मग नंतरच त्यात चटणी हे घालायचं गूळ आणि ते मी आधी वाटून घेतली चटणी, त्यानंतरच गूळ आणि लसूण कैरी घातलेली आहे आणि या प्रकारे ही चटणी तयार झालेली आहे. चटणीचा पण मस्त लाल रंग दिसतो आहे आणि यात मी मीठसुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे चटणी फार चविष्ट बनलेली आहे. यावरती तेल घालून आपण पराठ्यांसोबत खाऊ शकतो. बघा या प्रकारे पूर्णपणे पराठेसुद्धा तयार झालेले आहे, चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि पराठे देखील इतके नरम झालेले आहे, मऊसूद. बघा मस्त आपले पराठ्यांची रेसिपी पूर्णपणे रेडी झालेली आहे. तुम्हाला कसे वाटले पराठे मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
पराठ्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करत चला आणि काहीशा तुमच्या मैत्रिणींना शेअरसुद्धा करत चला, जेणेकरून मला नवीन मैत्रिणींचा सहवास मिळेल आणि माझ्या रेसिपीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.